A B K news twenty four, आवाज जनतेचा.
लाख रायाजी, तालुका दिग्रस येथील सैनिकांचा सत्कार समारोह कार्यक्रम घेण्यात आला. देशसेवा करून आलेले वीर जवान माजी सैनिक वकील हुस्नोद्दीन शेख, इंडियन आर्मी वीस वर्ष सेवा, गजानन विठ्ठलराव तायडे, सी आर पी एफ तेवीस वर्ष सेवा, माजी सैनिक रामभाऊ भिसलिंग पवार, इंडियन आर्मी सव्वीस वर्ष सेवा, शाबासराव चक्रनारायण, माजी सैनिक तीस वर्ष सेवा. मध्यवर्ती बँक शाखा दिग्रस येथे कार्यरत असलेले परिचर पदावर शेख इस्राईल शेख चांद आता सेवानिवृत्त होऊन वीस वर्ष सेवा बजावून सेवानिवृत्त होऊन आले, त्यांचाही सत्कार एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी समस्त ज्येष्ठ पुढारी गावकऱ्यांच्या वतीनं समारोह करण्यात आला. यासोबतच नवीन तरुण देशसेवेत रुजू झालेले जयकुमार नारायण गायकवाड पद लेखाधिकारी, रविराज सुधाकर इंगळे पद इंडियन पोस्ट, वैभव बाबाराव चौधरी पद सी I S F, Shaikh Shahrukh Shaikh Mushtaq पद एस आर पी एफ, मुस्कान मुनावर शेख पद पोस्ट मास्टर, वैष्णवी विष्णू सातव पद आरोग्य विभाग हे नवीन पिढीचे तरुण सेवेत रुजू झाल्याबद्दल यांचाही समस्त गावकऱ्यांच्या वतीनं सत्कार समारोह करण्यात आला. यामध्ये महत्त्वाची बाब म्हणजे मुस्लिम समुदायातील प्रथम महिला केंद्र सरकार सेवेत लाख गावातून मुस्कान मुनव्वर शेख हिची नियुक्ती झाली आहे. यावेळी उपस्थित लाभलेले प्रमुख पाहुणे म्हणून लाखरायाची गावचे सरपंच सौ नंदाताई काळे, तसेच उपस्थित उपसरपंच शेख वहाब शेख अजीज, तसेच गावचे पोलीस पाटील रविशंकरजी ढोले, डॉक्टर सुभाषरावजी तायडे, अब्दुल नूर अब्दुल अजीज या ठिकाणी लाख रायाची गावचे ज्येष्ठ मान्यवर अतिथी रामकृष्ण रामरावजी तायडे, तसेच उपस्थित जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक तथा अरुणोदय माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक आणि समस्त गावकरी मंडळी उपस्थित होते. या ठिकाणी जे नवीन रु सेवेत रुजू झाले आणि सेवेकरिता आपल्या सेवेत रुजू होऊन आपली सेवा करत आहे यांचा सत्कार या ठिकाणी घेण्यात आला. तसेच या कार्यक्रमाचं नियोजन ग्रामपंचायत सरपंच, सर्वच सदस्य यांनी केले. तसेच माजी सरपंच अब्दुल नूर अब्दुल अजीज आणि ज्येष्ठ मान्यवर अतिथी या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवली. वाशिम जिल्हा प्रतिनिधी नारायणराव वारू पाटील.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.